महात्मा फुले अभ्यासिकेचे सोमवारी उद्घाटन. संजय खाडे फाउंडेशनचा उपक्रम. करिअर काउन्सिलर विजय मुसळे यांच्या व्याख्यानाचे आयोजन. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना तयारी व अभ्यास करण्यासाठी वणीतील जटाशंकर चौक येथे महात्मा ज्योतिराव फुले अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. सोमवारी दिनांक 12 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या अभ्यासिकेचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटनानंतर शेतकरी मंदिर येथे करिअर काउन्सिलर विजय मुसळे यांचे देशविदेशातील शिक्षणाच्या संधी या विषयावर व्याख्यान होणार आहे. संजय खाडे फाउंडेशनतर्फे हा उपक्रम राबविला जात आहे. स्वर्गीय रामचंद्र खाडे यांच्या स्मरणार्थ ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार प्रतिभा धानोरकर यांच्या हस्ते होणार आहे. डॉक्टर भालचंद्र चोपडे हे या सोहळ्याचे अध्यक्ष राहणार आहेत. आमदार सुधाकर अडबाले व माजी आमदार वामनराव कासावार यांच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित राहणार आहेत. नरेंद्र ठाकरे, ॲडव्होकेट देवीदास काळे, प्राध्यापक दिलीप मालेकर, विजय मुकेवार, अरुणा खंडाळकर हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहेत. अनेक विद्यार्थ्यांच्या घरी अभ्यासासाठी पोषक वातावरण नसते, सोयी सुविधांचा अभाव असते, त्यामुळे ही अभ्यासिका स्थापन करण्यात आली आहे. उत्तम बैठक व्यवस्था, AC, online अभ्यास, सुसज्ज लायब्ररी व अत्याधुनिक सुविधा अशी या अभ्यासिकेचे वैशिष्ट्ये आहेत. संजय खाडे, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस यांच्या अथक परिश्रमातून निर्माण झालेल्या वाचनालयाचा विद्यार्थ्यांना नक्कीच लाभ होईल. सायंकाळी 4 वाजता जटाशंकर चौक येथे अभ्यासिकेच्या उद्घाटनानंतर मान्यवरांचे स्वागत, मनोगत इत्यादी कार्यक्रम शेतकरी मंदिर येथे पार पडणार आहे. तसेच करिअर काउन्सिलर विजय मुसळे यांचा 12वी नंतर पुढे काय व देश विदेशातील शिक्षण व रोजगाराच्या संधी या विषयावर व्याख्यान होणार आहेत. अभ्यासिकेचा तसेच व्याख्यानाचा परिसरातील विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन संजय खाडे यांच्याद्वारे करण्यात आले आहे. WANI NEWS EXPRESS bureau report.